हाय हॅलो सर्वांना, तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ कंटिन्यू करा.
कुठं बाहेर तळायला ते आता इथं बघा ना किती तेल उडायला लागले. हो. थांबा, एक मोठं मस्त
मम्मी.
बाईक झालं असतं का?
ही जागा कशी तुम्हाला लकी ड्रॉ मध्ये लागलेली का?
नाही नाही, घेतली.
घेतली का?
लागली.
कलर भरा तिकडे.
दादा. आडवं पडू नका ना.
अरे.
ऐका ऐका, काय खाता खाता. चोर काय का फागडा.
तुम्ही वहिनी स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. पूजा प्रारंभ.
ते तेलात बुडवा अगोदर बा, कडक राहील.
योगाने तुम्हाला दुःख भोगायला लागले. आता मंगल स्नान घातले. राजाने त्यांना वस्त्र अलंकार देऊन त्यांचा गौरव केला आणि त्यांचे जे द्रव्य घेतले, जप्त केले होते, ते त्यांना दुप्पट करून दिले. म्हणाले, साधू आपल्या घरी जा. नंतर त्या दोघांनी राजा नमस्कार केला आणि आपल्या नगरात जाण्यास सिद्ध झाले. ते श्री नारायण तृतीयोध्याय. नारायण महाराज की जय. या विषयांची कथा सांगतो, सेवन करा. पूर्वी नंतर साधूने एक नौका ठेवली. ती नौका द्रव्याने पूर्णपणे भरली आणि आपल्या नगरात जाण्यास निघाला. भगवंताने साधूनेला परीक्षा बघण्यासाठी तुझ्या नौकेत काय दिसतं असा प्रश्न विचारला. धनाने उन्मत्त झालेली ते दोन्ही वाणी त्यांची निंदा पुन्हा सरली. म्हणाले, संन्याशी बाबा, आमची नौका तर दुरून पत्रावळी पाला पाचोळा यांनी भरले आहे. असे साधूने उन्मत्तपणाचे भाषण करून भगवंत म्हणाले, तथा असतो तुझे बोलणे खरे हो. असे बोलून संन्यासी जाणारे भगवंत तिथून निघून थोड्याच अंतरात असलेल्या समुद्राच्या तीरावर जाऊन ध्यानस्थ बसले. संन्यासी दूर गेल्यावर साधूने उपयुक्त कर्म केले आणि नौकेवर जाऊन पाहितो. हलकेपणाने नौका वर आलेली पाहून साधूने आश्चर्यचकित झाला. नौकेत दुरून पात्रावळी पाला पातळा पाहून मूर्छा येऊन जमिनीवर पडला. त्यावेळी त्याचा जावई म्हणाला, महाराज, आपण शोक का करता? संन्यासीने जो आपणा शाप दिला आहे त्याच्यामुळे हा सर्व प्रकार घडला आहे. तो संन्यासी पाहिजे ते करण्यास समर्थ आहे. आपण त्याला शरण जाऊ म्हणजे आपले सर्व मनोरथ पूर्ण होतील. असे जावायचे भाषण ऐकून साधूंनी त्या यतीजवळ गेला. त्यांना भक्ती नमस्कार केला आणि म्हणाला की मागाशी मी जे खोटे बोललो त्या अपराधाची क्षमा करा. असे म्हणून पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार घातले. तेव्हा सत्यनारायण प्रभू भक्तप्रेमी म्हणाले, माझे पूजन करण्यास तू विसरला आहेस, त्यामुळे तुला असे वारंवार माझ्यामुळे दुःख प्राप्त होत आहे. त्या भगवंताची त्यांनी स्तुती केली, त्यांना प्रसन्न करून घेतले आणि म्हणाले की माझे